नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा जर बुद्धिबळाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर कोण कोणाला शह देतंय आणि कोण कोणाला चितपट करतंय हेच कळायला मार्ग नाही आहे. सर्वांना हाच प्रश्न पडलेला आहे. खरं तर सर्वसामान्यांना देखील करायला मार्ग नाही आहे की विरोधक कोण आणि सत्ताधारी कोण. अशाच पद्धतीनं सध्या राज्यातील राजकारणात घडामोडी करताना आपल्याला बघायला मिळतात. विशेष म्हणजे जागा वाटपावरून महायुतीतही आणि महाविकास आघाडीतही रस्सीखेच होताना आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र महायुतीचा जरा किचकट प्रसंग निर्माण झाला आहे तो संजय शिरसाट यांच्या रूपानं. खरं तर संजय संजय शिरसाठ यांनी काल एक वक्तव्य केलं आणि या वक्तव्यामुळे राज्याच्या राजकारणातच नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली आहे आणि सर्वांच्याच भुवया उंचावल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. संजय शिरसाठ यांनी सांगितलं की अमित शाह यांनी अडीच अडीच वर्षाचा शब्द दिलेला होता, त्या बैठकीत हा शब्द दिला गेला होता, याचे साक्षीदार आम्ही आहोत. मात्र फक्त भाजपनंच दगा केला नाही तर या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी देखील दगा केलेला आहे, त्यांनी तो शब्द पाळला नाही आणि भाजपनंही पाळला नाही असं सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे संजय शिरसाठ बोलताना पुढे हे देखील म्हणाले की भाजपनं नंतरच्या काळामध्ये मान्य केलेलं होतं की पहिली अडीच वर्ष तुम्ही मुख्यमंत्री राहा आणि नंतरच्या अडीच वर्ष आम्ही मुख्यमंत्री राहू अशा स्वरूपाचं ठरलेलं होतं. मात्र उद्धव ठाकरे यांना पुन्हा पाच वर्ष महाविकास आघाडी मुख्यमंत्री करणार होते, त्यामुळे त्यांनी ते पाळलं नाही. मात्र भाजपची याच निमित्तानं डोकेदुखी वाढलेली आहे, ती कशी तर तेच आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मंडळी, तुम्ही लाईव्ह आलेला असाल तर पेजला अजूनही फॉलो केलं नसेल तर फॉलो करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया देखील लाईव्हच्या माध्यमातून आम्हाला कळवायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही कोणत्या उमेदवाराला संधी देणार आहात आणि कशा पद्धतीनं राज्यातील राजकारणामध्ये महायुती सरस ठरणार की महाविकास आघाडी हे देखील कळवायला विसरू नका. मंडळी, एकीकडे आपण जर बघितलं असेल तर जागा वाटपावरून महायुतीमध्ये भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादीमध्ये रस्सीखेच होताना आपल्याला बघायला मिळत आहे. शिंदेंना जितक्या जागा हव्या आहेत तितकं भाजप देत नाही आहे, तर दुसरीकडे अजित पवार गट देखील राष्ट्रवादी म्हणून आग्रही आहे की आम्हाला जास्तीत जास्त जागा देण्यात याव्या, मात्र त्या ठिकाणी देखील कुठल्याही प्रकारच्या जास्तीत जागा दिल्या जात नाही आहे. कुठेतरी एक नाराजीचा सूर आवळला जातोय आणि यातच एकमेकांना बुद्धिबळाच्या खेळाप्रमाणे चितपट करण्याच्या तयारीमध्ये आता महायुतीतीलच मित्रपक्ष असल्याचं बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे भाजप एकीकडे आणि दुसरीकडे शिंदे आणि अजित पवार गट असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. दुसरीकडनं तगडी फिल्डिंग करताना आपल्याला शिंदे गटातील उमेदवार जे आहेत ते बघायला मिळतात. शिंदे गटातील जे शिलेदार म्हणून ओळखले जातात ते सर्वजण करायला बघायला मिळतात. सुरुवातीला ज्यावेळी शिंदेंना आठ ते नऊ जागा देणार असं भाजपच्या गोट्यातून कळायला सुरुवात झाली होती, तशा चर्चा जेव्हा माध्यमांमध्ये यायला सुरुवात झालेली होती तेव्हा मात्र अतिशय वेगळ्या पद्धतीनं हालचाली व्हायला सुरुवात झाली. त्यातच शिंदेंच्या अतिशय जवळचे म्हणून ओळखले जाणारे रामदास कदम यांनी वक्तव्य करायला सुरुवात केली. रामदास कदमांनी थेट भाजपला सुनावलं आणि सांगितलं, जर केसांनी तुम्ही आमचा गळा कापणार असाल तर हे आम्ही खपवून घेणार नाही. जागा वाटप जे आहे ते समांतर झाले पाहिजे, आम्हाला देखील जास्तीत जास्त जागा मिळवायला हव्यात, गोड बोलून आमचा गळा कापू नका, असं रामदास कदमांनी थेट भाजपला इशारा दिलेला होता. अनेक ठिकाणी आमचे उमेदवार निवडून येणार आहेत आणि त्याही जागा भाजप जर बळकावणार असेल तर निश्चितच ते आम्हाला मान्य नसणार आहे, अशा स्वरूपाचं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर तिथपर्यंतच कदम थांबले नाहीत, त्यांनी पुढे देखील भाजपच्या पक्षश्रेष्ठींना या ठिकाणी सांगितलं की राज्य नेतृत्वाला तुम्ही त्यांच्या कानपिचक्या घ्या, त्यांचे कान पकडा आणि त्यांना समजून सांगा की अशा स्वरूपाचे वक्तव्य करू नका, समंजस्याची भूमिका घ्या, असं देखील सांगायला ते विसरले नाहीत. त्यानंतर दोन दिवस होत नाही तर संजय शिरसाठ हे देखील माध्यमांसमोर आले. संजय शिरसाठ हे पक्षाचे अधिकृत प्रवक्ते आहेत. ते ज्यावेळी कुठलीही गोष्ट माध्यमांसमोर येऊन बोलतात त्यावेळी ती पक्षाची भूमिका असल्याचं सांगितलं जातं आणि तसंच ते गृहीतही धरलं जातं. मग शिंदे गट एक वेगळ्या पद्धतीनं भाजपला कुठेतरी शह देण्याच्या तयारीत आहेत का, असा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित होतोय आणि त्याच पद्धतीनं कुठेतरी शिंदे गटाची प्लॅनिंग असल्याचं देखील राजकीय वर्तुळामध्ये बोललं जात आहे. तशीच चर्चा सुरू आहे, कारण ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे यांच्या शिलेदारांनी असे वक्तव्य केले, माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिल्या, त्यावरती कुठल्याही प्रकारचा खुलासा एकनाथ शिंदे यांनी केला नाही. त्यांनी चांगल्या पद्धतीनं आपण जर बघितलं असेल तर मौन बाळगलेलं आहे, कुठल्याही प्रकारच्या प्रतिक्रिया त्यांनी त्यावरती दिल्या नाही. त्याचं कारण आणि त्याचं जे काही संदर्भ आहे तो सरळ सरळ असा निघतो की शिंदेंना देखील अशा स्वरूपाची वक्तव्य करणारे नेते हवे आहेत, जेणेकरून जोपर्यंत जागा वाटपाचा तिढा सुटत नाही आणि त्यांना हव्या तितक्या जागा मिळत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीचे वक्तव्य शिंदे गटातून होताना आपल्याला बघायला मिळतील. एकीकडे फक्त या ठिकाणी शिंदे गटच भाजपवरती निशाणा साधतोय का किंवा भाजपविषयी तेच वक्तव्य करतायत का, तसं नाही, तर दुसरीकडे अजित पवार गटातील नेते देखील आक्रमकपणे त्यांची भूमिका मांडताना दिसत आहेत. सुनील तटकरे जे की प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी देखील अजित पवार गटाची बाजू मांडलेली होती की राष्ट्रवादीची ताकद किंवा शिवसेनेची ताकद भाजपाने कमी लेखू नये, या ठिकाणी आमची देखील राज्यामध्ये मोठी ताकद आहे, आम्हाला देखील दहा ते बारा जागा हव्या आहेत तरच आम्ही या ठिकाणी मान्य करणार आहोत, तसं ते मान्य केलं जाणार नाही. आणि भाजपच्या गोट्यातून जरी सांगितलं जात असलं की आम्ही छत्तीस जागांवरती निवडणूक लढवणार आहोत, पक्षश्रेष्ठींचा अंतिम निर्णय झालेला नाही, आमचे पक्षश्रेष्ठी जे आहेत ती सर्वजण जाऊन त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं मांडतील आणि त्यानंतर अंतिम निकाल जेव्हा येईल, अंतिम बैठक जेव्हा पार पडेल त्यावेळी आम्ही या सर्व प्रकरणावरती बोलू, असं त्या ठिकाणी तटकरे यांनी सांगितलेलं होतं. तटकरेंनंतर लगेचच पुढे आले ते म्हणजे अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ. छगन भुजबळ यांनी गेल्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्रभरामध्ये रान उठवण्याचं काम केलेलं होतं. ओबीसी आरक्षणावरून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळू नये म्हणून आक्रमक भूमिका घेऊन थेट या ठिकाणी सरकारच्याच विरोधामध्ये सरकारमधीलच एक मंत्री रस्त्यावरती उतरल्याचं आपण सर्वांनीच बघितलेलं होतं. आक्रमक भूमिका आणि आक्रमक अंदाज यासाठी ओळखले जाणारे छगन भुजबळ या प्रकरणात मागे कसे राहतील असाच प्रश्न सर्वांना होता. जर ते मागे राहिले असते तर निश्चितच आश्चर्य होतं.
त्या ठिकाणी देखील ते मागे राहिले नाही, अतिशय आक्रमकपणे पुढे आले आणि त्यांनी थेट भाजपच्या नेत्यांना खडे बोल सुनावले. त्यांनी सांगितलं की शिवसेनेला कमी लेखू नका, ही बाळासाहेबांची शिवसेना आहे, त्यांची ताकद मोठी आहे. एकनाथ shinde जरी या ठिकाणी आले असेल तर ते एकटे आलेले नव्हते, ते तब्बल पन्नास आमदार त्यांच्यासोबत घेऊन भाजपसोबत आलेले आहे. त्यामुळं भाजपनं त्यांना कमी लेखू नये, त्यांच्यासोबतच राष्ट्रवादीची देखील ताकद आहे आणि ती देखील मोठी ताकद आहे, त्यामुळं आम्हाला समान अधिकार या ठिकाणी मिळायला हवेत, अशा स्वरूपाचं वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलेलं होतं. छगन भुजबळांचं वक्तव्य ग्राह्य धरलं जात आहे, त्याला कारणही तसेच आहे. छगन भुजबळ देखील स्वतः नाशिकमधून लोकसभेच्या तयारीत आहे, त्यांना देखील लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे, त्यांची देखील लोकसभा निवडणूक लढवण्याची मंशा असल्याचं बोललं जात आहे. जर असं झालं तर निश्चितच छगन भुजबळ यांना त्या ठिकाणावरून यश मिळू शकतं असं देखील गृहीत धरलं जात आहे. मात्र भाजप देखील त्या ठिकाणी नाशिकमधून आग्रही असल्याचं सांगितलं जात आहे, त्यामुळे छगन भुजबळांना त्या ठिकाणून उमेदवारी मिळणार का? जर छगन भुजबळांना उमेदवारी मिळाली नाही तर छगन भुजबळ आगामी काळामध्ये काय भूमिका घेणार हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच भाजप विरोधात त्यांनी देखील रणशिंगण फुंकल्याचं आपल्याला बघायला मिळालं. भाजप विरोधात त्यांनी प्रतिक्रिया दिल्या आणि त्यांनी भाजपच्या नेत्यांना जे माध्यमांसमोर येऊन बाईट देत आहेत त्या सर्वांना खडेबोल सुनावलेला होता, एक इशारा देण्याचं काम केलेलं होतं की आम्ही देखील गप्प बसणार नाही. फायनल या ठिकाणी बैठक होणार आहे, अंतिम बैठक ज्यावेळी होईल त्यावेळी आम्ही तुमचं जे म्हणणं आहे ते ऐकून घेऊ असं या ठिकाणी छगन भुजबळ यांनी सांगितलेलं होतं. आमचे देखील पक्षामधील वरिष्ठ नेते आहेत ते ठरवतील, त्यांची बैठक अमित शाह यांच्यासोबत, नरेंद्र मोदी यांच्यासोबत होईल आणि त्यानंतर ठरवलं जाईल की कोणत्या पक्षाला किती जागा दिल्या जाणार आहे. चार ते पाच जागा आम्हाला मान्य नसल्याचं देखील त्यांनी अप्रत्यक्षरित्या बोलून दाखवलेलं होतं. खरं तर अजित पवार गटाला जवळपास नऊ जागा हव्या आहेत आणि त्या नऊ जागा मिळाल्या तरच ते या ठिकाणी भाजपसोबत राहतील की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. जागा वाटपाचा तिढा जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत एक शक्यता नेहमी दर्शवल्या जाणार आहे की महायुतीमध्ये देखील वादाची ठिणगी पडण्याची चिन्ह आहेत आणि तसं जर झालं तर आगामी काळामध्ये भाजपला देखील या निवडणुका जड जाऊ शकतात. महायुती म्हणून लढवल्यात तर निश्चितच अनेक ठिकाणी विजय देखील होऊ शकतो. मात्र भाजप एका वेगळ्या पद्धतीनं प्लॅनिंग करत असल्याचं बोललं जात आहे. ज्या ठिकाणी राष्ट्रवादी असेल, भाजप असेल किंवा शिंदे गट असेल, ह्या सर्व जणांचे ज्या ठिकाणी आग्रही उमेदवार आहेत पण ते निवडून जर येणार नसेल आणि त्या पक्षाला जर शिवसेनेला समजा छत्रपती संभाजीनगरची जागा हवी असेल आणि लोकसभा निवडणूक लढवायची असेल पण त्यांच्याकडे तसा प्रभावी चेहरा नसेल तर तो चेहरा भाजप देणार आणि शिवसेनेच्या चिन्हावरती ते निवडणूक लढवणार. मात्र जर यांना यांचाच उमेदवार द्यायचा असेल तर चिन्ह मात्र भाजपचा असणार अशा स्वरूपाची बोलणी सुरू असल्याचं देखील खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये नेमकी काय होतं आणि कशा पद्धतीनं जागा वाटपाचा तिढा सोडवला जातो हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच संजय शिरसाठ देखील त्यांच्या आक्रमकपणासाठी ओळखले जातात. संजय शिरसाठ यांनी देखील लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा काही काळांपूर्वी बोलून दाखवली होती, काही महिन्यांपूर्वी त्यांच्या देखील माध्यमांमध्ये बाईट आलेली होती की जर पक्षश्रेष्ठींनी विश्वास दाखवला आणि जर पक्षांनी आदेश दिला तर मी देखील मैदानामध्ये उतरू शकतो. मात्र त्याच ठिकाणी शिंदे गटाकडनं संदीपान भुमरे यांनी जवळपास ऐंशी टक्के तयारी केलेली आहे. मतदारसंघामध्ये त्यांनी देखील जिल्हाभरामध्ये गावोगाव पिंजून काढलेले आहेत, पायाला भिंगरी लावून त्यांनी विकास कामांचे आढावे घेण्याचं काम केलेलं आहे. अशा वेळी पक्ष संदीपान भुमरे यांचा देखील विचार करणार का, पक्षश्रेष्ठींसमोर संदीपान भुमरे हा प्रस्ताव टाकणार का, हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं आहे. इतकंच काय तर शिंदे गटातीलच तिसरे आमदार जे आहेत प्रदीप जैस्वाल यांनी देखील काही पत्रकारांसमोर ही गोष्ट बोलून दाखवलेली होती की मला देखील आगामी लोकसभा निवडणूक लढवायची आहे, तशी जर पक्षाने आदेश दिले तर निश्चितच मी देखील इच्छुक असल्याचं त्यांनी सहा महिन्यांपूर्वी बोलून दाखवलेलं होता. मात्र सध्या कुठल्याही प्रकारची इच्छा त्यांची असल्याची बातमी समोर येत नाही आहे किंवा त्यांनी प्रत्यक्षपणे असं आता बोलून दाखवलेलं नाही आहे. त्यामुळं शिंदेकडनं जवळपास तीन जण इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे पंधरा दिवसाखाली विनोद पाटील यांनी देखील एक पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी देखील सांगितलं होतं की शिवजयंतीचा जो कार्यक्रम पार पडला त्या कार्यक्रमाच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांनी मला देखील विचारणा केली होती की आगामी लोकसभा निवडणूक लढण्याची तुमची इच्छा आहे का, जर असं असेल, विचारणा केली असेल तर निश्चितच महायुती या ठिकाणी विनोद पाटील यांचा देखील विचार करत असल्याचं दिसायला मिळतंय. आणि तसं तर भाजपचं गणित ठरलेलं आहे, महायुतीचं ठरलंय की नवा चेहरा ठिकठिकाणी द्यायचा आहे, त्या ठिकठिकाणीमध्ये छत्रपती संभाजीनगर देखील येणार का हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर राज्यातील राजकारण आणि त्यातल्या त्यात लोकसभा निवडणुकाच्या निमित्तानं तापल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकाच्या लवकरच या ठिकाणी निवडणुका जाहीर होणार आहेत, लवकरच तारीख कळवण्यात येणार आहे आणि मार्चच्या दुसऱ्या हप्त्यापासूनच या तारखेची अनाउन्समेंट होऊ शकते असं देखील सांगितलं जात आहे की मार्चच्या दुसऱ्या हप्त्यामध्ये सांगितलं जाईल की कोणती तारीख असणार आहे, निवडणुकींची रणधुमाळी कधी सुरू होणार आहे, अर्ज कधी दाखल करायचे आहेत, या सर्व गोष्टी समोर लवकरच येतील. पण त्यापूर्वी भाजप प्लॅनिंगमध्ये आहे की महाराष्ट्रामध्ये कोणत्या मतदारसंघामध्ये कोणता चेहरा द्यायचा, दोन दोन टर्म एका एका उमेदवाराला संधी दिलेली आहे, त्यांना पुन्हा संधी देणार नसल्याचं देखील बोललं जात आहे. राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा आहे. अशा वेळी अनेकांचे तिकीट कापले जाणार आहेत, भाजपकडनं तर तब्बल बारा जणांचे तिकीट कापले जाणार असल्याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगली आहे. अशातच रावसाहेब दानवे यांनी देखील या ठिकाणी वक्तव्य केलं आहे की माझंच तिकीट फायनल होईल की नाही होईल मला याची खात्री नाही आहे. तर अशा वेळी आपण जर विचार केला तर जे कोणी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होते त्यांचा फार लांबचा विषय आहे. मात्र ही जी लोकं आहेत ही सर्वजण नाराज होणार आणि या नाराजीचा फायदा महाविकास आघाडीला होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तितकीच कुठेतरी एक तयारी सुरू आहे. ज्या पद्धतीनं बोललं जात होतं की अनेक शिंदेसोबत गेलेले जे काही शिलेदार आहेत, खासदारकीसाठी इच्छुक असलेले उमेदवार जे आहेत ते परतीचा प्रवास हे मातोश्रीकडे कळू शकतात, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. दबक्या आवाजात अशी देखील चर्चा आहे की ज्या उमेदवारांना या ठिकाणी संधी मिळणार नाही, जे इच्छुक आहेत त्यांना जर या ठिकाणी तिकीट मिळालं नाही तर निश्चितच ते उद्धव ठाकरे यांच्याकडे परत जाऊ शकतात आणि अशा वेळी मात्र याची मोठी किंमत महायुतीला मोजावी लागू शकते असं देखील बोललं जात आहे. मात्र या चर्चेमध्ये किती दम आहे हे ज्यावेळी तिकीट फायनल होतील, उमेदवार जाहीर होतील त्याचवेळी आपल्याला कळेल आणि त्याचवेळी लक्षात येईल की कशा पद्धतीनं सध्या राज्यातील महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, ही लोकसभेसाठी कशा प्रकारे जयंत तयारी करते. महाविकास आघाडीकडनं देखील पहिली यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे, मात्र महाराष्ट्र संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची अनाउन्समेंट करण्यात आली नाही आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर ज्या चर्चा कालपासून ते आजही माध्यमांमध्ये सुरू आहे ती म्हणजे संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्याची. त्यांच्या वक्तव्याला अतिशय गांभीर्याने घेतलेलं आहे. ते महायुतीतीलच भाग आहेत आणि शिंदेच्या शिवसेनेचे ते आमदार आहेत. विशेष म्हणजे त्यांनी अशा स्वरूपाचं वक्तव्य करणं, पक्षाची भूमिका मांडणारे ते प्रवक्ते आहेत, त्यांनी अशा स्वरूपाचं वक्तव्य करणं खरं तर एक वेगळ्या पद्धतीनं त्याकडे बघितलं जात आहे. असं मानलं जात आहे की शिंदे गटातीलच हा बुद्धिबळाचा खेळ शिंदे गटाकडनं खेळला जातोय की काय, भाजपला शह देण्याच्या तयारीत शिंदे गट आहे का, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. आणि भाजप त्यांच्या या शहामध्ये येणार का, भाजपच्या डावपेच जे आहे त्यावरती शिंदे गटातील हे नेते मात करू शकणार का, हे बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. जोपर्यंत शिंदेंना मनाप्रमाणे जागा मिळत नाही तोपर्यंत शिंदे गटातील असे एक एक नेते बोलताना आपल्याला दिसेल का, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होता. खरं तर दोन हजार एकोणावीस मध्ये बंद दाराआड जी काही चर्चा झालेली होती त्या चर्चेची ज्या काही गोष्टी होत्या त्या सर्व समोर आणण्याचं काम या ठिकाणी केलं आहे आणि त्यामुळे कुठेतरी आता भाजपची डोकेदुखी वाढणार आहे. भाजपवरती जी विश्वासार्हता होती ती विश्वासार्हता कुठेतरी कमी होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. शिवसैनिकांमध्ये जे काही वातावरण उद्धव ठाकरे यांनी तयार केलेलं होतं त्या वातावरणाला कुठेतरी बूस्ट देण्यासारखं संजय शिरसाटांची कालची ही प्रतिक्रिया होती आणि त्यातून शिंदे गटाला कितपत फायदा होईल हे माहीत नाही, मात्र उद्धव ठाकरे यांना त्याचा पूर्णपणे फायदा होताना आपल्याला बघायला मिळेल. उद्धव ठाकरे यांचा पक्ष चिन्ह गेला, त्याची देखील एक सहानुभूतीची लाट उद्धव ठाकरे यांच्या बाजूला आहे. त्यातच अडीच वर्षातच त्यांचं सरकार पाडण्यात आलं, त्यामुळे देखील जनतेच्या मनामध्ये एक सहानुभूती उद्धव ठाकरे यांच्या बाबतीमध्ये तयार झालेली आहे आणि त्या सहानुभूतीचा फायदा हा आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना होताना बघायला मिळेल. दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर फक्त या ठिकाणी एकच पक्ष फोडून भाजपनं त्यांना सत्तेत सहभागी करून घेतलं नाही आहे, तर दुसरा पक्ष देखील फोडल्याचं बोललं जात आहे, तो म्हणजे राष्ट्रवादी.
सुरुवातीला भाजपनं या संदर्भात कुठलीच जबाबदारी घ्यायला तयार नव्हते, मात्र काल परवाच आशिष शेलार यांनी, जे की भाजपचे नेते आहेत, त्यांनी माध्यमांना मुलाखत दिली आणि त्यामध्ये सांगितलं की राजकारणामध्ये आम्हाला जो कोणी धोका देतो आम्ही त्याला देखील त्याच पद्धतीनं धडा शिकवतो आणि हा आम्ही शिवसेनेला धडा शिकवला असं सांगितलं. त्यानंतर अजित पवारांसंदर्भात देखील त्यांनी त्याच पद्धतीचं वक्तव्य केलं की दोन हजार एकोणावीसचा पहाटेचा शपथविधी तुम्हाला आठवत असेल तर त्यावेळी देखील शरद पवारांनी शब्द पाळलेला नव्हता, सर्व ठरलेलं होतं, त्यावेळी देखील त्यांनी आम्हाला धोका दिलेला होता, आमच्या पाठीस खंजीर खुपसण्याचं काम केलं होतं, म्हणून त्यांना देखील धडा शिकवण्याचं काम होतं आणि तो धडा शिकवणं गरजेचंच होतं, अशा आक्रमक शैलीमध्ये आशिष शेलार यांनी प्रतिक्रिया दिल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. त्यामुळं निश्चितच या ठिकाणी दोन्हीही पक्ष फुटण्यामागं हा भाजपचाच हात असल्याचं थेट भाजपच्याच नेत्यांनी मान्य केल्याचं आपल्याला दिसायला मिळत आहे. आगामी काळामध्ये भाजपकडून कोणकोणत्या चेहऱ्यांना संधी दिली जाते हे बघणं उत्सुकतेचं ठरणार आहे. विशेष म्हणजे दोन हजार एकोणावीसची ठाकरेंच्या मातोश्री निवासस्थानी झालेली जी काही अमित शहांसोबतची बैठक होती, या बैठकीत जी काही चर्चा झाली होती त्या चर्चेचा उद्धव ठाकरे वारंवार उल्लेख करताना आपल्याला दिसतात. ते काल उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव या दौऱ्यावरती होते, त्या ठिकाणी त्यांनी तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगितलं की अमित शहांनी मला अडीच वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा शब्द दिलेला होता, मात्र तो त्यांनी पाळला नाही. तर दुसरीकडे अमित शाह यांनीच काही महिन्यांपूर्वी पुण्यात जी काही त्यांची सभा झालेली होती त्या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांचे सर्व आरोप फेटाळलेले होते आणि अशा कुठल्याही प्रकारचा शब्द हा मी दिलेला नव्हता अशा स्वरूपाचं वक्तव्य केलेलं होतं. मात्र अमित शहांना खोटं ठरवण्याचं काम संजय शिरसाट यांच्याकडनं झालंय का, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. कारण संजय शिरसाठ यांनी मान्य केलं की अशी बैठक झालेली होती आणि त्यामध्ये अमित शाह यांनी असा शब्द दिलेला होता. सुरुवातीला शिवसेनेला मुख्यमंत्रीपद हवं होतं तर ते सुरुवातीचे वर्ष अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद द्यायला देखील भाजप तयार होतं, हे बोलून देखील त्यांनी त्यांच्या त्या वक्तव्यावरती सारवासारव केली आहे. मात्र उद्धव ठाकरे यांच्या वक्तव्याला त्यांनी सहमती दर्शवली आहे, सहकार्य दर्शवलंय का, असे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे आणि राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा या ठिकाणी रंगलेली आहे की आगामी काळामध्ये एक एक करून शिंदेसोबत असलेले आमदार पुन्हा माघारी परतू शकतात का, जर त्यांना योग्य न्याय मिळाला नाही तर. ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवला जातोय, हाच फॉर्म्युला जर विधानसभेमध्ये किंवा विधानसभा निवडणुकीच्या वेळी राबवला तर निश्चितच या ठिकाणी अनेक शिंदे गटातील नाराज जे आमदार आहेत ते मातोश्रीकडे पुन्हा वापस जातील, मातोश्रीवरती जाऊन त्या ठिकाणावरून तिकीट घेऊन ते पुन्हा मैदानामध्ये उतरताना आपल्याला बघायला मिळतील. आणि निश्चितच जर असं झालं किंवा काही ठराविक लोक जर उद्धव ठाकरे यांच्यासोबत जर गेले तर निश्चितच जनतेची विश्वासार्हता ठाकरेंच्या बाजूने निर्माण होईल आणि त्यातून जास्तीत जास्त या ठिकाणी आमदार जे आहेत ते निवडून येण्याचं काम करेल. म्हणजे एकंदरीत दोन हजार एकोणावीसमध्ये पावसात गाजलेली शरद पवारांची सभा आणि आता एकनाथ शिंदेकडनं ठाकरेंकडे जाणारी आमदारांची संख्या त्याच पद्धतीनं वातावरण निर्मिती करून राजकीय गणित जे आहे ते बदलवण्याचं काम करताना आपल्याला बघायला मिळतील. मात्र भाजप हे होऊ देणार का हे बघणं देखील तितकाच महत्त्वाचं आहे. भाजप आग्रही आहे लोकसभा जागा छत्तीस लढवण्यावरती, तर शिंदे आग्रही आहेत सतरा ते पंधरा जागांवरती, पण शिंदेंना दहा ते बारा जागा मिळणार असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे अजित पवार गटाला पाच ते सहा जागा मिळणार असल्याचं बोललं जात आहे. अशा वेळी ही जी नाराज मंडळी आहे, जी सर्वजण तयार होती, ती मात्र या ठिकाणी पक्षासोबत कायम राहतील का हे बघणं महत्त्वाचं ठरेल. कारण छगन भुजबळांसारखा ज्येष्ठ नेता देखील लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी नाशिकमधून इच्छुक आहे. मात्र नाशिक भाजपकडे कायम राहील हे भाजप वारंवार सांगतंय. अजित पवार गटाला चार ठिकाणी जागा दिल्या जाणार आहेत, त्यात शिरूर मतदारसंघ आहे, त्यानंतर बारामती आहे, परभणी आहे आणि रायगड असल्याचं देखील बोललं जात आहे. तर या ठिकाणी जर संधी मिळाली तर फक्त चार ते पाच जागांवरती ही संधी दिली जाणार आहे. अशा वेळी मात्र नाराज झालेले जे आहेत ते माघारी फिरण्याचं काम करतील. तर दुसरीकडे भाजपनं देखील एक यादी प्र भाजपकडनं देखील एक यादी समोर येते ज्यामध्ये बारा जणांचा पत्ता कट होणार आहे. यामध्ये भाजपसोबत गेलेले विखे पिता पुत्रांचा देखील पत्ता कट होणार असल्याचं सांगितलं जात आहे. खासदारकीला डॉक्टर सुजय विखे यांचा पत्ता कट होणार आहे, तर त्यांच्या जागी निलेश लंकेंना किंवा राम शिंदेंना या ठिकाणी, प्राध्यापक राम शिंदेंना या ठिकाणी उमेदवारी दिली जाऊ शकते अशी एक चर्चा या ठिकाणी वर्तवली जाते, अशी एक शक्यता आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये नेमकी काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे धुळेमध्ये देखील भाजप उमेदवार बदलणार असल्याचं सांगितलं जात आहे. तर अशा पद्धतीनं जर आपण विचार केला तर भाजप अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचे अनेक उमेदवार बदलवणार आहेत. त्यामध्ये बीडसारखा जो नेहमी चर्चेत असलेला मतदारसंघ आहे तो देखील लोकसभेचा आहे. बीडमध्ये जर उमेदवार बदलला तर निश्चितच मुंडे समर्थक नाराज होतील आणि याचा जोरदार फटका ओबीसी वोट बँकमधून भाजपला होता बसताना आपल्याला बघायला मिळेल. फक्त बीडपुरतंच ओबीसी मतदान या ठिकाणी लिमिटेड सीमित नाही आहे, तर ते संपूर्ण महाराष्ट्रात आहे आणि मुंडेंना मानणारा वर्ग जो आहे तो देखील महाराष्ट्रभरामध्ये आहे. अशा वेळी त्या ठिकाणी चेहरा बदल म्हणजे काय, तर प्रीतम मुंडेंऐवजी पंकजा मुंडेंना संधी देणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र मुंडे समर्थक हे खपवून घेणार नाही. स्वतः pankajamunde यांनाच मान्य नसणार आहे. काही दिवसांपूर्वी pankajamunde यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं होतं, ज्या बहिणीला, ज्या छोट्या बहिणीला मी राजकारणात आणलंय तिलाच मी घरी बसवणं हे योग्य ठरणार नाही, अशा स्वरूपाचं वक्तव्य pankajamundeंनी त्यावेळी केलेलं होतं. अशा वेळी पक्षश्रेष्ठींचे जर आदेश आले तर pankajamunde काय निर्णय घेतात हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीनं बुद्धिबळाचा खेळ महायुतीमध्ये खेळला जातोय त्यामध्ये कोण कोणाला शह देणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाजप शिंदे गटाला आणि अजित पवार गटाला चितपट करणार की शिंदे गट भाजपाला चितपट करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या पद्धतीनं प्रतिक्रिया समोर येत आहेत, ज्या पद्धतीनं राजकारण रंगलेलं आहे, अतिशय कुरघोडीचं राजकारण होताना बघायला मिळतात. जोपर्यंत शिंदेंना त्यांच्या मनासारख्या जागा दिल्या जाणार नाही तोपर्यंत शिंदेचा एक एक शिलेदार पुढे येऊन अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया देताना आपल्याला बघायला मिळेल. खरं तर शिंदेंचं राजकारण कुठेतरी मोदींसारखं असल्यासारखं नेहमीच मतदारांकडून बोललं जातं. नेहमीच जे काही राजकीय जाणकार आहेत ते नेहमी बोलताना आपल्याला बघायला मिळतात. शांत आणि संयमानं राजकारण करायचं, कुठल्याही प्रकारच्या प्रतिक्रिया लगेचच द्यायच्या नाही, लगेचच कुठल्याही घटना घडामोडींवरती रिॲक्ट व्हायचं नाही, अशा स्वरूपाची भूमिका एकनाथ शिंदेंनी घेतलेली आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेंची भूमिका जी आहे ती अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. दोन दोन शिलेदारांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या आहे, आक्रमकपणे भाजपच्या कृतीचा त्यांनी विरोध दर्शवला आहे, तरी देखील एकनाथ शिंदे यांनी कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया त्यावरती दिली नाही आहे. त्याच ठिकाणी अजित पवार गटामध्ये देखील घडताना बघायला मिळत आहे. अजित पवार गटाच्या देखील दोन शिलेदारांनी प्रतिक्रिया दिल्या, भाजपच्या या कृतीचा त्यांनी देखील विरोध दर्शवलाय, मात्र अजितदादांनीही कुठल्या प्रकारे त्यावरती प्रतिक्रिया दिल्या नाही आहे. फक्त इतकाच प्रतिक्रिया त्यांच्याकडनं येत आहे की महायुती म्हणून आपण सोबत आहोत, विचारधारा ही सर्वांची सारखी असली पाहिजे, कुठल्याही प्रकारचे वक्तव्य कोणीही करू नये ज्यामुळं कुठेतरी एक वादाची ठिणगी या महायुतीत पडू शकते, त्यामुळे सर्वांनी जबाबदारीने विधाने करा अशी वक्तव्य या ठिकाणी अजित पवारांकडून येतात. विशेष म्हणजे अजित पवारांचा देखील एक बारामती मतदारसंघ मोठ्या चर्चेत आहे. आगामी काळात काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की ज्या पद्धतीनं सध्या राजकारण सुरू आहे, ज्या पद्धतीनं शिंदेकडनं प्लॅनिंग सुरू आहे, तर शिंदेंना त्यांच्या मनाप्रमाणे जागा मिळतील का? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि या निवडणुकांमध्ये कोण नेमकी बाजी मारणार आणि तुमच्या मतदारसंघामध्ये कोणता उमेदवार उमेदवार जो आहे तो प्रभावी ठरणार आहे हे देखील आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर जरूर करावा आणि तुम्ही अजूनही पेजला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळ झाली थांबत वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. धन्यवाद.